मूर्खाचे भ्रमे चित्त भ्रांत होयन स्मरे हित, तैसे श्रीराम वियोगे अति दुःखित आपुलाले दिशे चालले.
हा या ठिकाणी असणारा हनुमंत असणारा प्रभू रामचंद्राशी बोलत आहे. हे प्रभू रामचंद्रा, ज्या ज्या ठिकाणी असणार, कुठेही असू द्या मी, पण तुमचं स्मरण झाल्याबरोबर मला असणार माझ्या याच्या तुमच्या पाठी, माझ्या पाठीशी असणारा तुमचा आशीर्वाद असू द्या, माझ्या हृदयामध्ये असणार तुमचं ठिकाण असू द्या, असं असणार हनुमंत प्रभू रामचंद्राला बोलतात.
जैसा कृपणाचा जाय ठेवा आणि भ्रांती उपजे त्याच्या जीवा, तैसे समजता झाले तेव्हा श्रीरामाच्या वियोगे.
हा, आपण जसा एखादा आपण अंधार पडल्यावर दिवा लावतो आणि दिवा विझून गेल्यावर पुन्हा अंधारच पडतो, तसं आता एकच झालं. तुमच्या वियोगामुळं, तुमच्या ह्या शब्दामुळं मला वियोग वाटत आहे, मला थोडं अवघड वाटत आहे, दुःख होत आहे, असा हनुमंत प्रभू रामचंद्राला बोलतात.
श्रीराम सन्निधाने करुण पावन झाले वृक्ष वानरगण, बिभीषणादी राक्षस दान झाले पावन ते लोके.
हा, या प्रभू रामचंद्राच्या संगतीमुळे आणि त्यांच्या राक्षस सैन्य वानर सैन्याच्या संगतीमुळे सर्व वानर सैन्य असणारी, राक्षस सैन्य असणारी, सर्व त्रिलोक्यात असणारी पावन झालेली आहे, असं या ठिकाणी उद्गार काढू लागले.
एका जनार्दना शरण वानरी स्वदेशा गेले केले गमन, मागे श्रीरामे सभा विसर्जन केले मध्यान्ह भोजन.
हा, या ठिकाणी नाथ महाराज वर्णन करतात, एक आपले त्यांचे गुरु असणारे जनार्दन स्वामीचा आशीर्वादाने जे झालं, या ठिकाणी असणारा वानर सैन्य आपापल्या ठिकाणी गावाला गेली, राक्षस सैन्यही गेली आणि जी त्या ठिकाणी सभा भरलेली होती प्रभू रामचंद्राचे, त्या सभेचं विसर्जन केलं त्या रामचंद्राने.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे उत्तरकांडे एकाकार टीकाकाय समस्त वानरादी स्वदेश गमनम चत्वारिंशु जय गोड.
पुढे घ्यायचंय का संपवायचं? चलो द्या.
श्री गणेशाय नमः. गेले वृक्ष वानर, गेले वृक्ष राक्षस वानर, मागे बंधू सहित श्री रघुवीर, बैसले असते सुखे अपार, आनंदे निर्भर ते समयी.
या ठिकाणी असणारे वृक्ष वानर सर्व सैन्यात आपली वाट लावलेली आहे. मग ते सर्व असणारे बंधू कोण? राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हे त्या ठिकाणी निवांत बसलेले आहे.
तेव्हा माध्यान्ह काळ प्रवर्तला, स्नान संध्या विधी सर्व केला. भोजन सारोडी ऋषी सकळा बंधू सहित राघवे.
हा, मग त्यावेळेस असं असताना सर्व सैन्य वाटा लावून दिलं. मागे असणारे चौघ बंधू बसले. मग तेवढं करता करता काय झालं, दुपारची वेळ झाली, मध्यंतरी असणारा सूर्य आला. मग सूर्य आल्यावर जेवणाचा टाइम झाला. या प्रभू रामचंद्राने ऋषीचा वेळ, बंधू हे सर्वजण असणारे भोजनाला बसले.
तव अकस्मात मधुरवाणी आकाशी गुणी श्रीराम श्रवणी पडली ते सभातानी पाहे गगनी मज श्रीराम.
मग ज्यावेळेस हे भोजनाला बसलेले तृप्ती मंडळी सहित प्रभू रामचंद्र आणि त्यांचे बंधू, त्यावेळेस एकदम आकाशवाणीतून आवाज आला. आणि आवाज आल्यानंतर तिकडं असताना प्रभू रामचंद्राचं लक्ष गेलं. काय आवाज आहे ती पुढे ऐकू.
कृपे करोनी राघवा मज पाये कृपार्णवा, मी पुष्पक कैलासाहून देवा धनेशे मज पाठविले.
हा, तो पुष्प विमान असणारा प्रभू रामचंद्राला म्हणून, हे प्रभू रामचंद्रा, माझ्याकडे थोडं असणारे आनंदानं लक्ष करून बघा. मी कुठून आलेलो आहे? मी कैलासाहून आलेलो आहे. कैलासाहून असणार मी तुमच्याकडे आलेलो आहे. असं तो पुष्प विमान असतो रामचंद्राला बोलू लागलं.
बोलिले मंजुळ उत्तरे ते अवधारावे राजीव नेत्रे, म्हणे पुष्पकावरी श्री रामचंद्रे पूर्वी हरोन पैकिले.
हा, तो पुष्पक विमान असणार काय बोलत आहे? म्हणजे गोड शब्दात प्रभू रामचंद्राला बोलू लागलेला आहे. मी जे काही दोन शब्द बोलत आहे, हे राघवा, हे रामा, माझे हे थोडे तुम्ही ऐकून घ्यावा. असं असणार पुष्पक विमान आणि त्या प्रभू रामचंद्र संग बोलतो.
मी तुझे आज्ञेने रघुपती गेलो होतो धनेशा प्रती, तेने मज पुनरपी नरपती तुझे सेवेसी पाठविले.
ऐक म्हणले रामा, थोडं लक्ष दे माझ्याकडं. तुमच्या आज्ञेमुळं, तुम्ही काय आदेश दिला मला कुबेराकडे जायचं, मी कुबेराकडे गेलो आणि कुबेरापाशी काही थांबलो असेल नसल, पण आता कुबेराचा काय आदेश आहे? आता कुबेरानं पुनरपी म्हणजे नंतर हे मला असणार तुमच्याकडे पाठवलेलं आहे. असं तो पुष्पक विमान त्या रामचंद्राला बोलू लागले.
ज्यावरी आरुढला श्री रघुनाथ ते पूज्य माझ पूजित, मी त्यावरी न आरुढे निश्चित, हा संकल्प कृत माझा.
हा, त्यांनी सांगितलं, प्रभू रामचंद्र बोलू लागले, माझा हा एक संकल्प आहे, मी तुझ्याशी बोलतो, माझी आवड आहे. काय बोलतात प्रभू रामचंद्र?
अगा पुष्पका उदारी श्रीरामे मारिले दुराचारी, रावण वदिला सहपरिवारी जो का करी निंद्य कर्म.
हा, ते विमान पुष्पक प्रभू रामचंद्राला बोलू लागले, जे मालकानं सांगितलं ते. या प्रभू रामचंद्र नसणारे काय केलं रे?
दुष्ट राक्षसाने असणारा सगळा नैनाट केला, सगळ्याचा वध केलेला आहे. आणि ते वध करून प्रभू रामचंद्र असणारे त्याच पुष्पक विमानामध्ये बसलेले आहे होते.
मज मज झाले परमसुख, त्रैलोक्यासी अति हरिक. दुरात्मा वधून दशमुख, प्रधानेसी देख.
हा पुष्पक विमान बोलू लागलाय, मला खूप मोठा आनंद झाला. कशाचा? तो 10 तोंडाचा रावण मारल्याबद्दल, दुष्ट रावणाचा असणारा संहार केल्याबद्दल मला खूप मोठा आनंद झालेला आहे. मलाच नाही, त्या आकाश भुई पाताळ एवढे जे काही आहे त्यांना सर्वांना आनंद झालेला आहे, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
अगा पुष्पका रघुनाथा ते तुआ व्हावे माझे आज्ञे ते, ऐसे निरोपोनी धनेशे ते तुमचे सेवे ते पाठविले.
हा प्रभू रामचंद्राला पुष्पक विमान बोलू लागलं, तुम्ही केवढं कार्य केलेलं आहे, त्रिलोक्याला आनंद दिला, दुष्टाचा संहार केला आणि तुमच्या सेवेसाठी असणार कुबेरानं मला तुमच्याकडे पाठवलेलं आहे, असं पुष्पक विमान असणार प्रभू रामचंद्राला बोलत आहे.
ऐकोनी श्रीरामे त्याची मात, मनी संतोषला जनक जामात. बरवे म्हणून अंगीकारित कुबेराच्या विमाना.
हा मग एवढं ऐकल्यानंतर प्रभू रामचंद्राने सांगितलं धन्यवाद, आनंद झाला. आणि आनंद झाल्यामुळे काय म्हणतो, तुझा स्वीकार मी करतो. कोण? प्रभू रामचंद्र म्हणू लागले. कोणाला? पुष्पक विमानाला.